तुझ्यामुळं ग कुत्रे, तुझ्यामुळं माझा नवरा आज मला सोडून देणार आहे. नाही राहायचं म्हणते मला तुझ्यासोबत. तू तुझं राहा, बघ तुझ्या मुलं, तू राहा. जातो म्हटलं मी, बघ तू माझं मी काय करायचंय ते देईन तुला, माझे पैसे लागन तेव्हा मला मागत जा, पण मी राहणार नाही सोबत तुझ्या. नुसतं तमाशा तमाशा लावलेला आहे हा. ते म्हणते तिकडनं तुझ्यामुळं माझं बाळ गेलं, तू इकडनं तिला काय बोलतीस, नुसतं तमाशा घरात तेच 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 लावलं. अगं किती ग, आ किती जगणं मुश्किल का केल्याने करायला लागलीस. तुला म्हणते मी आपण प्रेमाने समजून घेऊ, सांगते ते करते, तरी तू नाही, तू माझे नुसतं तमाशा करायला लागलेली आहेस. हा उगं कळ काढती. माझा भाऊ, ते मी व्हिडिओमध्ये पण काल सांगितलं, माझे सगळे मला घरचे काय काय बोलले, सगळे मला बोलले, माझा भाऊ सगळे सगळे मला ओरडले. शेवटी माझ्या नवऱ्याला ते सहन झालं नाही. मला म्हणते तुला तू अशी एकदम वेगळ्या भाषेमध्ये असे मला बोलून मला म्हटलं की तू तू राहा तुझं तुझं इथं सांभाळ मुलं, तुला काय करायचं ते कर. किती अत्याचार माझ्यावर सगळ्यांचा, सगळ्या लोकांचा. नको नको करून ठेवलंच तुम्हाला. सावतर माझं वस्तू झालं, तुला देखवान का, तुला सहन होईन का? तुझ्या मनासारखं होणार ना सगळ्या गोष्ट. आता बरं झालं म्हणशील दिला नवऱ्याने सोडून, लयला माझ आता. आ हे लेकरं घेऊन कुठं जाऊ मी, कुठं राहू? आ माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं नाही, लेकरापाशी मायापाशी राहील तर मी काय करू? कुणापाशी भीक मागू, कुणापाशी हात जोडू, सांग ना तू. तुझं टेन्शन नाही का? तुला सगळं तुझं मस्त वाटतं, दुसऱ्यांचं तुला नाही येवत. आज मी एकटी बाई तीन तीन लेकराला घेऊन कुठं राहणार सांग ना? तोंडाची गोष्ट आहे का? नको तिथं माझा कचरा किंमत, नको तिथं माझा तमाशा करायला लागले सगळे लोक नुसतं. आ ए बाबा सोडून गेलं काय झालं तर मी कुणाकडं जाऊ? आ आई बाबाच साथ देतील मला आणि नवरा, दुसरं कोण देणार नाही. आई बापाला शोक, माझा वडिलांचं ऑपरेशन झालं डोळ्याचं येते, त्यांच्या मागं त्यांचे 1760 लपडे. हा भावाचं बहिणीचं लग्न राहिले ते त्यांना बघणार का मला बघणार? माझ्या तीन मुलाचं आज करणं काय सोपं आहे का? आ त्यांच्या मुलांना बघून कोणती गोष्ट म्हणून लागत नाही, खाणं पिणं शिक्षण पाणी हे ते किती त्रास आहे. हा किती मुश्किल आहे. मी मग सोडून दिलं आणि गेलं मला सोडून, तर माझ्या मुलांचं मी काय करू सांग ना? माझ्या मुलाचं भविष्याचं कसं बघू मी? हा तीन तीन मुलांना घेऊन राहणं कुठं सोपं आहे का? नुसतं माझ्या मागा लागली साडेसाती दलिंद्री, नुसतं माझ्या मागा लागली. जाऊन दे म्हणते नको ग, जाऊन दे म्हणते नको ग, नुसतं वैताग द्यायला लागले, नुसतं वैताग द्यायला लागले. <coughs> राहा ना तू तुझी, तू तुझं सुखी राहा, मला माझं सुखी राहून दे. नको मला टेन्शन देऊ, तू नको टेन्शन घेऊ. उगं माय मागा लागली, उगं माझ्या येते नुसतं भांडते तुझ्यामुळं झालं, येते नुसतं भांडते तुझ्यामुळं झालं. अगं मी म्हणलं का तुला का माझा जीव घेती का? तुझ्यासमोर ये, तू ये इथं, मी तुझ्यासमोर देते जीव, मग तुझ्या एकदम मनासारखं चांगलं होईल. नको नको करून ठेवलं नुसतं, कुत्रीने चाडे चाते नुसतं मागं लागली, सात ह्याचा फेरा लावला तिने मागं माझ्या. हा आज हा बाबा माझ्यापाशी हे लेकर एकटी सडा असताना तर काही नसतं वाटलं ना. हा तरी कुणाला वाटतं नवरा सोडून द्यावा, चार लोकांना वाटणार नाही का, तोंडात शेण घालते ना माझ्या. हा नवऱ्याने कसं काय सोडून दिलं म्हणून तुम्हाला माझं, तुला माझं काय हसतं खेळता परिवार देखवत नाही का ग? नको वाटतं का तुला माझा हसतं खेळतं परिवार? हा अगं बहीणच ना तुझ्यापर्यंत तुझं ठीक आहे ना. हा झालं वेगळं, मी म्हणतेच बघा तिला, झालं सगळं सोडून दे, तरी ते तेच म्हणते तुझ्यामुळं झालं, तरी तेच तुझ्यामुळं झालं. नको तसलं करून ठेवलं हिने मला, नको तसलं तमाशा करून ठेवलेला आहे. तुला मी सांगते अगं नीट व्यवस्थित सगळं हे करू नको, हे करू. हां माझ्या नवरी तर बसलेलं काल घरामध्ये, या तिकडं मम्मीकडं नुसतं असं हा हिच्यामुळं झालेलं लाज नाही का कुत्रीला ना असं तसं मरणाची शिवाय द्यायला लागली. हां कोणता नवरा ऐकून घेऊन बायकोला शिवाय दिले कुणी सांगा ना. आपली बायको किती पण चांगली किती पण वाईट असली ना आणि बेकार असली ना तरी आपल्या नवऱ्याला आईबापाला आपले माणूस चांगलंच असतं. तू नीट राहा, हिशाबात राहा गं बाई, माझं डोकं हे करू नको, नाही तर मी माझ्या जीवाचं काय करणार आणि तुझ्या तमाशा करेन, लक्षात ठेव. लेकराच्या माझ्या नवरा तुझ्यामुळे माझ्या लेकराचे हाल होते ना.